नो झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की इकडे काव्य आणि पार्थ दोघे इकडे कॅफेमध्ये येऊन बसलेले असतात. तेव्हा मात्र काव्य ही थोडीशी नाराज झालेली असते. आता पार्थ ह्या काव्याला बोलतो की तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवावा, मला ऑफिसमध्ये डब्बा घेऊन यावं असं माझ्या मनाला खूप वाटतं. असं जेव्हा पार्थ ह्या काव्याला बोलत असतो तेव्हा काव्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. काव्य खूप रडत असते. दुसरीकडे ही नंदिनी जी आहे ती पण ह्या जीवाला बोलते की खरोखर मला सुद्धा तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, असं पण ही जी काही आपली नंदिनी आहे ती या आपल्या जीवाला बोलत असते. तर इकडे पार्थ हा जो आहे तो ह्या काव्याला बोलतो की तुम्ही हे सर्व करण्यापासून थांबवा, तुम्ही जर हे नाही थांबवलं तर मी तुमच्या प्रेमात पडेल. तर दुसरीकडे ही नंदिनी ही जीवाला बोलते की आपली ही अधुरी कहाणी इथेच थांबवा. तेवढ्यामध्ये पार्थ जो आहे तो काव्याला बोलतो की मला तुम्ही डिवोर्स द्या आणि सही करून संपून टाका. इकडे ही नंदिनी जी आहे ती सुद्धा आपल्या जीवाला बोलते की तुम्ही सुद्धा सही करा आणि हे सर्व संपून टाका. तर मित्रांनो आता बघा इकडे पार्थने काव्याला डिवोर्स मागितलाय, दुसरीकडे ह्या नंदिनीने जीवाला डिवोर्स मागितलाय. नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.